या झोपडीत माझ्या या कवितेचे कवी आहेत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. या झोपडीत माझ्या ही तुकडोजी महाराजांनी लिहिलेली अतिशय प्रसिद्ध कविता आहे. या कवितेत कवीने झोपडीत म्हणजेच अतिशय साध्या घरात मिळणाऱ्या समाधानाचा आणि आनंदाचा अर्थ व्यक्त केलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की भौतिक सुखांपेक्षा मनाला शांती आणि समाधान अधिक महत्त्वाचं आहे. लहानशा झोपडीतही सुख, शांती आणि आनंद नांदत असतो. महालातली सुख झोपडीतही मिळतात. अशा प्रकारे झोपडीतल्या वैभवाचं वर्णन अतिशय साध्या शब्दात कवीने या कवितेत व्यक्त केलेलं आहे. झोपडी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती झोपडपट्टी, झोपड्यांची गळकी वस्ती, दुःख, दैन्य, दारिद्र्य, तिथली व्यसनाधीनता, गुन्हेगारी, थोडक्यात जिवंतपणीचा नरक आपल्यासमोर येतो. मोठमोठ्या शहरांमध्ये अशाच प्रकारचं चित्र असतं आणि बऱ्याचदा झोपड्या हटत नाहीत आणि त्याला झोपडपट्टीचं एक राजकारणही असतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्यांच्या या कवितेत एका वेगळ्याच झोपडीचं वर्णन केलेलं आहे. ही एक आगळी वेगळी झोपडी आहे. जणू काही आपल्याला प्राप्त परिस्थितीत सुखी राहण्याचा एक आनंदी मंत्र ही कविता देत आहे. कवितेचा अभ्यास करूयात. राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. शब्दांचे अर्थ पाहूया. महाल म्हणजे राजवाडा, प्रशस्त घर. सौख्य म्हणजे सुख, वैभव. प्राप्त झाली म्हणजे मिळाली, लाभली. झोपडी म्हणजे अतिशय साधं घर. कवितेच्या ओळींचा अर्थ पाहूयात. सर्व सुखसोयींनी युक्त अशा राजमहालात राजाला जे सुख कदाचित मिळतं ते मला मात्र माझ्या या झोपडीत सुद्धा मिळत असतं. ते सुख त्यांना कसं सहसाध्य आहे हे ते सांगतात. एखाद्या राजाला महालात जी सुखं मिळतात ती सगळीच्या सगळी सुखं मला माझ्या झोपडीत मिळतात. त्यासाठी मला ऐशोआरामाच्या गोष्टी किंवा खूप साऱ्या भौतिक सुविधांची गरजही भासत नाही. इतकी साधी साधी सुखं आहेत आणि ती मला या झोपडीत माझ्या मिळत आहेत. पुढील काव्यपंक्ती, भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. भूमी म्हणजे जमीन, पडावे म्हणजे झोपावे, प्रभुनाम म्हणजे देवाचं नाव, नित्य म्हणजे नेहमी. कवितेच्या ओळींचा अर्थ, या माझ्या झोपडीत मोकळ्या आकाशाखाली जमिनीवर आडवं पडून ईश्वराने लुटलेलं अगाध सौंदर्य भरभरून न्याहाळता येतं.
आणि मग त्याच्या नामस्मरणात मोठ्या सुखाचाही लाभ घेता येतो. अंगणातल्या जमिनीवर आरामात झोपण्याचं आणि रात्री आकाशाखालील चांदण्याकडं, ताऱ्यांकडे पाहण्याचं सुख मला या झोपडीत मिळतं. देवाचं भजन नेहमीच गात या झोपडीत मी आनंदात राहत असतो, असं कवी तुकडोजी महाराज म्हणतात. पुढील काव्यपंक्ती, पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या.
पहारे म्हणजे पहारेकरी, जे पहारा देत असतात. तिजोरी म्हणजे खजिना पेटी.
राजमहालात मोठमोठ्या तिजोऱ्या असतात. या तिजोऱ्यांमध्ये धन साठवून ठेवलेलं असतं. त्यावर सक्त पहारे असतात. हे पहारे असूनही तिथल्या संपत्तीची चोरी होते. माझ्या दरवाजांना साध्या कड्या नाहीत. माझे दरवाजे सतत 24 तास उघडे आहेत. पण मला माझ्या या झोपडीला चोरीची भीती जरा सुद्धा नाही, कारण चोरीला जायला माझ्याकडे असं काहीच नाही की मला भीती बाळगावी. यातून कवीला असं सुचवायचं आहे की भौतिक संपत्तीपेक्षा पण मौल्यवान अशी पारमार्थिक संपन्नता असते की जी माझ्याकडे आहे आणि जी कायम टिकणारी आहे. कवीला आपल्याकडे चोरण्यासारखं काहीच नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती नाही किंवा कुठलेही पहारेकरी ठेवण्याची गरज सुद्धा नाही. पुढील काव्यपंक्ती, जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. या काव्यपंक्तीतील शब्दांचे अर्थ पाहूयात. मज्जाव म्हणजे अटकाव, निर्बंध. तया म्हणजे त्यांना. पहा, जेव्हा आपण या महालात जातो तेव्हा कोणीतरी आपल्याला आत जाण्यापासून थांबवत असतं. थोडक्यात दारावर पहारेकरी असतात, रक्षक असतात. ते आपल्याला आत सहज जाऊ देत नाहीत. अनेक परवानग्या घेऊनच आत आपल्याला तिथे जाता येत असतं. तसेच आतील माणसांना किंवा राजाच्या घरातील माणसांना बाहेर पडतानाही अनेक सुरक्षा घेऊनच बाहेर पडावं लागतं. विशिष्ट लोकांच्यासाठी त्या राखीव असतात. सर्वसामान्यांना तिथं जाण्याचंही भय असतं. मात्र माझ्या झोपडीमध्ये कसलीच भीती नाही किंवा इथं कोणी तुम्हाला थांबवणार सुद्धा नाही. झोपडीमध्ये तुम्ही कधीही या आणि कधीही बाहेर पडा, तुम्हाला कोणीच अडवणार नाही. इथे तुम्हाला कोणीच थांबवणार नाही. माझ्या झोपडीत येण्यासाठी तुम्हाला कोणाचीही भीती असणार नाही आणि झोपडीमध्ये सर्व माणसांचं अतिशय प्रेमाने स्वागतही होणार आहे, असे इथे कवी तुकडोजी महाराज म्हणत आहेत. पुढील काव्यपंक्ती, महाली मऊ बिछाने कंदील शामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. महाली म्हणजे महालामध्ये, शामदाने म्हणजे झुंबर, माने म्हणजे सन्मान.
पहा, कवी म्हणत आहेत की महालामध्ये आरामासाठी मऊ मऊ बिछाने आहेत. तसंच इथे सर्वत्र छान छान कंदील आणि काचेची मोठाली झुंबरं लावली आहेत आणि यांच्यापासून महालामध्ये रोषणाई सुद्धा केलेली आहे. माझ्या झोपडीत जमिनीवर पडून राहणं हाच सन्मान आहे, धरती हाच बिछाना आहे आणि अंबर म्हणजेच आकाश हेच पांघरूण आहे. इथे ना बिछाने असतील ना कंदील असतील, मात्र रात्रीचं आकाशातील चांदणं, चंद्र हाच आमच्यासाठी कंदील झुंबर असेल आणि त्याचीच रोषणाई आमच्या इथे असेल. महालामध्ये अनेक सुखसुविधा असतात आणि शिवाय शोभेच्या अनेक वस्तू असतात, महागड्या असतात. मात्र झोपडीमधील माणसांची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे त्या परिस्थितीमध्ये त्यांना सर्व ॲडजस्ट करावं लागतं आणि त्या परिस्थितीमध्येच त्यांना समाधानही मिळतं आणि हे लोक समाधानी सुद्धा असतात. पुढील काव्यपंक्ती, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. सुख म्हणजे आराम, आनंद, बोजा म्हणजे दडपण, धाक. पहा, या ओळींचा अर्थ कवी काय म्हणत आहेत. जरी माझ्या झोपडीमध्ये सुख आलं किंवा दुःख आलं तरीही मला त्याचं काहीच वाटत नाही. सुख आली तरी मला आनंद आहे आणि दुःख आली तरी सुद्धा मी असाच चांगल्या परिस्थितीमध्ये राहणार आहे. सुख आलं तरी येऊ दे, गेलं तरी जाऊ दे, मला कशाचंही दडपण नाही किंवा मला कशाचीही धास्ती नाही, भीती नाही किंवा सुख जाईल याचं टेन्शन सुद्धा नाही. सुख आलं तरी येऊ देत, गेलं तरी जाऊ देत, असं इथे कवी संत तुकडोजी महाराज म्हणत आहेत. पुढील काव्यपंक्ती, पाहुणी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. देवेंद्र म्हणजे इंद्र किंवा देवांचा राजा, माते म्हणजे माझे, लाजे म्हणजे शरमतो, सदा म्हणजे नेहमी, विराजे म्हणजे नांदते किंवा शोभते. संत तुकडोजी महाराज म्हणतात, माझ्या झोपडीतली शांती, सुख, समाधान पाहून देवेंद्र म्हणजे देवांचा देव सुद्धा लाजेल. इतकं सगळं भरभरून आहे. म्हणजेच स्वर्गातल्या सुखा इतकंच किंवा त्याहूनही अधिक सुख माझ्या झोपडीत आहे. कारण सुख ही संकल्पनाच माझी बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून नाही, तर माझ्या मनाच्या स्थितीवर आहे. माझं मन सुखी आहे म्हणजे मी सुखी आहे. माझ्या घरात कुठल्याही वस्तू नाहीत तरीही मी आनंदी आहे. झोपडीत राहण्याचं माझं सुख पाहून इंद्र सुद्धा मनातल्या मनात लाजतो की अरे, माझ्याकडे इतक्या सुखसुविधा, एवढा ऐशो आराम आहे, तरीही माझ्याजवळ जे सुख नाही ते या झोपडीत राहणाऱ्यांकडे आहे. मला माझ्या सुखाचा हेवा वाटतो. माझ्या झोपडीत नेहमी सुखशांती नांदत आहे, असं इथे कवी म्हणत आहे.
या कवितेत कवीने महालातील सुख आणि झोपडीतील सुख यांची तुलना केलेली आहे. झोपडीतल्या साध्या राहणीत सुखसमृद्धी आणि शांती मिळते हे इथे सांगितलेले आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी मनात ठसवली तरच आपल्याला मानसिक सुख, शांती मिळत असते. श्रीमंतीचा, वैभवाचा हव्यास कधीच करू नये. जी परिस्थिती आपल्याला मिळालेली आहे ती सुखाची आहे असं समजून राहावं, ती अनुकूल आहे असं समजावं. शुद्ध मनाने गरिबीत जगताना समाधान मिळतं, ही शिकवण आपल्याला इथे कवितेत कवी संत तुकडोजी महाराज यांनी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इयत्तेचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.